आपल्याकडे एकच बारसं होतं, पण आमच्याकडे दोन बारसे होतात, एक पाळण्यात होतो आणि एक बाहेर नाक्यावर होतो.
बाहेर नाही.
त्यामुळे तिकडे नाव पडलेले असतात, त्यातलं एक नाव आहे पोर बदनाम.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. पोर बदनाम हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय, पण ही जी आता तीन पोरं आहेत ना, ती बदनाम नाहीये, ते त्यांच्या कामांनी खूप फेमस आहे. पण गाणं म्हटल्यानंतर अ, शाळेचे दिवस आठवले का की आपण खरंच बदनाम होतो तेव्हा?
अ, ब ब हो. <laughs> नाही, कारण की शाळेचं म्हणाल तर बॅक बेंचर सगळ्यात आधी, अभ्यास सो सो, बाकी सगळ्या गोष्टी पहिला नंबर आपला. मग ते स्पोर्ट्स असू दे किंवा मग ऍक्टिंगचं किंवा काही गाणं गाणं वगैरे ते येत नाही, पण तेव्हा असं ना शाळेत की ह्या ह्या बाकीच्या गोष्टींची आवड सगळ्यात जास्त. पण अं, हा म्हणजे तेच असायचं की कोण एक जरी आता आमचा तो ग्रुप होता एक पाच जणांचा, तो एक जण कोणी बाहेर गेला लेक्चरमध्ये बाहेर काढलं की बाकीचे तिघं चौघं कसं आपल्याला बाहेर जाता येईल याचा प्रयत्न करायचे ती लोक, कारण की बाहेर जाऊन वेगळी मस्ती करता येईल. सो हा होतो, म्हणजे शाळेत तर होतोच बदनाम. येस,
आम्ही तर वर्गात कमी आणि वर्गाबाहेरच असायचो, त्यामुळे अं, बाहेरची मजा ज्यांनी अनुभवली नाही ती आम्ही अनुभवली.
जास्त. हा,
त्यामुळे वर्गात जे शिकले ते माहित नाही आता कुठे आहेत, काय करताय, पण आम्ही बाहेर होतो ते मजा करतोय, आम्ही मजा करतोय आयुष्यात.
आम्ही इकडे आहोत, आम्ही इकडे आहोत, आम्ही आम्ही
सो मस्ती तर आपल्या अंगातच आहे, त्यामुळे ते कुठे जातच नाही. आणि शाळेत मला असं वाटतं की शाळेचे दिवस ते शाळेचे असतात, ते कधीच कितीही प्रयत्न केले तरी ते येऊ नाही शकत. आणि ते आता असं वाटतं की अरे उगाच मोठे झालो किंवा उगाच अं, एवढ्या पुढच्या प्रवासात आलो, तिथली मजा ती तिकडेच होती. तू म्हणाल तसं की अं, शाळेत असतानाचे दिवस, तर हा म्हणाल तसंच की बाहेर जायची जास्त अं, हे असायची. आम्हाला इंग्लिशच्या लेक्चरला खूप भीती वाटायची. मग आम्ही काय करायचो की कसं बाहेर जायचं याचा आम्ही विचार करून आम्ही रोज प्लॅन करायचो. मग एक दिवशी ठरवलं की हातात असंच कागद गुंडाळायचा एक रोल करून आणि कॉन्फिडंटली बाहेर जायचं चार पाच जणांनी. आणि ते इंग्रजीच्या सरांनी थांबवलं की पीटीच्या सरांनी बोलवलंय, कबड्डीच्या पोरांची नावं द्यायची. आणि कॉन्फिडंटली उतरून गेलो. कसली कबड्डीची पोरं, आम्ही निघून गेलो शाळेच्या बाहेर.
हा.
त्यामुळे अशा अं, गमती जमती व्हायच्या. आणि अं, शाळेत गॅदरिंग असली की आमचा गॅदरिंग मध्ये भाग नसायचा, पण डान्सच्या रिहर्सलला यायचं, सर आम्ही जाऊ का असं बोलून त्यांच्या मागणं आम्ही निघायचो.
पण जेव्हा डान्स तेव्हा पाठीपासून फक्त टिंगाळ.
हा, हे काम आपलं म्हणजे डान्स वगैरे तेव्हा आम्ही प्रा- प- हे द्यायचो एकशे एक रुपये वगैरे पोरांना, आम्हीच आमच्याकडनं एकशे एक रुपये आठवी.
ते
अरे शिक्षक मागे बघायचे कोण आहे हे का देतात पैसे वगैरे ह्या लेवल नाही रे, आवडलं तर आवडलं.
आणि नंतर परत घ्यायचं, नंतर परत घ्यायचं वगैरे. आवडलं.
आणि आम्ही स्वयंसेवक असायचो, व्हॉलेंटियर म्हणजे कोण आम्ही, ते स्टेज बीजवर डान्स आम्ही नाही, मागची तयारी आणि मॅनेजमेंट आमच्याकडे असायची.
आम्ही आम्ही खाली
हा.
त्यामुळे मग अं, कोणाला किती वडापाव द्यायचे ते आम्ही ठरवलं, ए हे हा नाही पाहिजे आपल्याला, ह्याला एकच वडापाव द्यायचा.
केले का गाणं?
<laughs> सो ह्या सगळ्या गमती जमती शाळेत झाल्यामुळे कुठेतरी हे गाणं आमच्या वाट्याला आलं असेल.
त्यामुळे तेव्हाच नाव हे आता बरोबर सुचतं.
हा, करेक्ट. म्हणजे कसं आहे ना, नॉर्मली आपल्याकडे एकच बारसा होतो, पण आमच्याकडे दोन बारसे होतात. एक पाळण्यात होतो आणि एक बाहेर नाक्यावर होतो. त्यामुळे तिकडे नाव पडलेले असतात, त्यातलं एक नाव आहे पोर बदनाम.
बरोबर ना. मी काय शाळेचं नाही, मी शाळेत तसा गुणी नव्हतो, पण ना मी ऍक्च्युली ऍक्च्युली बॅक बेंचर पण नव्हतो आणि फ्रंट बेंचर पण नव्हतो, मी मध्ये होतो.
हा?
मी जायचो मागच्याच पोरांबरोबर जास्त, पण ते पुढच्यांशी पण माझ्या जुळायचं.
मग तुला ठरवायचं लाईन कुठली क्रॉस करायची
हा हा, कारण यांचं पण अरे जाऊ दे बाबा, ते नवीन आहे, ते मागचे नाही नाही ना फोडला पाहिजे ना, कशाला आपल्या आपल्या लपडी कशाला. तसा मी जरा एक एक काय काय बोलतात त्याला,
तू मध्यस्थी होता.
मध्यस्थी मध्यस्थी करायला
मध्यस्थी होतो. हा, आणि अं, ते लेक्चर बंक वगैरे तर मला तर खूप सोपं रिझन होतं, कारण पाचवी ते दहावी मी फुटबॉल खेळायचो. त्याच्यामुळे मी कधी वाटलं की आता हा या पिरियडला आपले अं, वही पूर्ण नाहीये, तर एक सुरुवातीलाच मॅडम जरा ते नंदिता मिसनी बोलवलंय, स्टड्स रिटर्न करायचे, ओके. आणि त्यांच्यासोबत मी हात रिकामी करून हात हलवत जायचो, ते पण विचारायचे ते स्टड्स कुठे आहेत, ओके. म्हणजे असं बेसिक माझ्या असे शाळेतले बंकवाले फार किस्से नाही, कारण आमची जरा शाळा खूप स्ट्रिक्ट होती त्या बाबतीत.
खरं तर आता सोशल मीडियाचा जमाना आहे आणि एक गाणं व्हायरल व्हायला काही वेळ नाही लागत, त्याच्यावर बरेचसे रील येतात. सो निखिल, तुझे बरेचसे आम्ही रील्स बघत असतो, सगळं काही होत असतं. आता आपलं हक्काचं गाणं आलेलं आहे आणि त्याच्यावर आता रील बनवायला सुरुवात होणार आहे. तू किती एक्सायटेड आहे की आपल्या आता हक्काच्या गाण्यावर रील येणार आहेत आणि तो लोक त्याच्यावर थिरकणार आहे, हळदीत, लग्नात आता हे गाणं वाजणार आहे, किती एक्सायटेड आहेस?
मुळात हे गाणं एवढं भारी झालं ना की ते ऑब्व्हियसली सगळीकडे वाजणारच आहे. त्यामुळे त्याच्यावर रील्स होणार, ते गाणं व्हायरल होणार. त्यामुळे मला प- आता एक दोन रील आल्यात पण, दोन तीन आम्ही पाहिल्या पण, इंटरेस्टिंग केलं रील. त्यामुळे अ- अजून काय काय त्यात अ, किती क्रिएटिव्ह गोष्टी होतात किंवा काय काय कोण कसं डोकं लावतंय हे बघायला पण आवडेल. आणि आम्हाला ते तू जसं म्हणालीस की आपल्या हक्काच्या गाण्यावर जेव्हा रील, सो हे खरंच सांगतोय कधीच ना अपेक्षित नव्हतं आयुष्यात. आणि ह्याचे पूर्ण श्रेय शुभम प्रोडक्शन आहेत, कारण एवढी जबाबदारी आणि एवढा विश्वास त्याने ठेवला ना आमच्यावर. गाण्याच्या बाबतीत तरी सांगतोय मी. कारण एवढी म्हणजे खरं तर रिस्क आहे, कारण आम्ही काही प्रोफेशनल डान्सर नाही आहोत. त्यामुळे तेवढं आम्हाला जमेल का किंवा करू शकू का ह्यापासूनच होतो. आम्ही आम्हाला विचारलं पण नाही, आम्हाला सांगितलं हे आपण करतो, तुम्ही तिघच आहात.
करतोय
आम्ही अरे आम्ही नाही नाही कर डन.
येस,
त्यामुळे ते खूप भारी वाटलं. आणि अ, त्याच अ, कुठेतरी थोडा विश्वास आम्ही दाखवलाय गाण्यातून की आम्हाला जमू शकतं किंवा आम्ही करू शकतो.
मेहनत घेतली आम्ही, असं नाही की अगदीच वरवर केलंय.
हो हो
ते सगळे रिहर्सल म्हणा किंवा त्या सगळ्या गोष्टींची मेहनत घेतली.
आणि सगळ्यांनी करून घेतलं
हो.
हो.
आमच्याकडे मुळात.
आणि म- मला जास्त काय आवडलं की वेगवेगळ्या प्रोसेस आहेत. म्हणजे वेब सिरीजच्या वेळेला एक वेगळी प्रोसेस होती, त्यात वेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या, बघायला मिळाल्या, तो एक अनुभव वेगळा होता. गाण्याच्या वेळेचा एक वेगळा अनुभव होता, कारण प्रत्येक गोष्टीची गणितं वेगळी असतात. सो त्या दरम्यान वेगळं शिकायला मिळालं. आता ह्यात आम्हाला कसं बीट पकडायचा किंवा कशा मॅनेज करायच्या स्टेप, सो ह्या गोष्टी पण ह्यातनं शिकायला मिळाल्या. सो अशा बारीक बारीक गोष्टी शिकायला मिळतात या दरम्यान.